श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे असे कोणते पदार्थ आहेत जे अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण चुकूनही खायचे नाही. असे पदार्थ जर आपण खाल्ले तर याचे दोष आपल्याला लागत असतात आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी जर आपण या चुका केल्या तर याचे जे दोष आहेत तर ते अक्षय म्हणजे कधीही न संपणारे राहणार आहेत. म्हणूनच आपल्याला हे पदार्थ खाणे हे कटाक्षाने टाळायचे आहे. हे पदार्थ आपण खाल्ले तर माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू हे नाराज होतात आणि माता लक्ष्मी आपल्या घरातून निघून जाते आणि श्रीहरी विष्णू जे आहेत तर ते सुद्धा क्रोधित होतात. तसेच या दिवशी काही लोकांच्या घरी आपल्याला अजिबात जायचं नाही, त्या घरचं पाणीसुद्धा आपल्याला या दिवशी प्यायचं नाही. तर असे कोणते लोक आहेत ज्यांच्या घरी अक्षय तृतीयेच्या दिवशी चुकूनही जाऊ नये याबद्दलची सुद्धा संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपल्या हिंदू धर्मामध्ये वैशाख महिन्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथी म्हणजेच अक्षय तृतीया या दिवशी अक्षय तृतीया जी आहे तर ती साजरी केली जाते आणि अक्षय तृतीयेलाच आकिती किंवा आखातीज असंही म्हटलं जातं. या दिवशी आपण जे काही चांगले वाईट करत असतो तर ते अक्षय राहते, म्हणजे ते कधीही नाश पावत नाही, ते कधीही संपत नाही, तर ते शाश्वत असते. तुम्ही जर एखादे चांगले काम केले तर त्याचे जे फळ तुम्हाला मिळणार आहे तर ते कधीही न संपणारे असणार आहे. त्याप्रमाणेच आपण जर काही चुकीच्या गोष्टी केल्या तर त्याचे जे आपल्याला फळ मिळणार आहे, त्याचे जे काही आपल्याला दोष लागणार आहेत, त्याचे जे काही दुष्परिणाम आपल्याला भोगायला लागणार आहेत तर ते सुद्धा अक्षय म्हणजे कधीही न संपणारे असणार आहेत. पद्मपुराणानुसार भगवान विष्णूंनी नारदाला असे सांगितले होते की अक्षय तृतीयेला मनुष्य जे काही काम करेल तर त्याचे अक्षय पुण्य त्यास मिळेल, जे कधीही संपणार नाही. आणि म्हणूनच अक्षय तृतीयेच्या दिवशी बरेचसे लोक सुख, समृद्धी, ऐश्वर्य आणि धन वाढवण्यासाठी अनेक उपाय करत असतात, अनेक सत्कर्मे करत असतात. तसेच काही नियम जे आहेत तर ते सुद्धा पाळले जातात आणि त्यापैकीच एक म्हणजे या दिवशी काही पदार्थ चुकूनही खाऊ नयेत. हे पदार्थ कोणते हे आता आपण पाहणारच आहोत, पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. यावर्षी वैशाख शुक्ल तृतीया तिथी ही शुक्रवारी 10 मे रोजी पहाटे 4:17 सुरू होईल आणि शनिवारी 11 मे रोजी पहाटे 2:50 राहील, म्हणजे अक्षय तृतीया ही 10 मेला असणार आहे. या दिवशी आपण कोणत्या वस्तू ह्या खायच्या नाहीत किंवा कोणते पदार्थ आपल्या घरामध्ये चुकूनही बनवायचे नाहीत, अशा कोणत्या भाज्या आहेत की ज्याचं सेवन आपल्याला चुकूनही करायचं नाही.
त्यामध्ये प्रामुख्याने आहे ते म्हणजे मांसाहार, म्हणजे मटण असेल, अंडी, मांस किंवा मासे असतील तर याला आपल्याला चुकूनही स्पर्शसुद्धा करायचा नाही. जर आपण असं केलं तर माता लक्ष्मी जी आहे तर ती नाराज होईल. त्यामुळे मांसाहार आपल्याला घरामध्ये आणायचा सुद्धा नाही, त्याला स्पर्शही करायचा नाही आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे खायचा तर बिलकुल नाही. यानंतरची दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे कांदा लसूण. आता अक्षय तृतीयेचा जो दिवस आहे तर या दिवशी आपण श्रीहरी विष्णूंची सुद्धा पूजा करत असतो आणि माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करत असतो. माता लक्ष्मीसाठी जेवढा हा दिवस खास आहे तेवढाच खास दिवस विष्णूंसाठी आहे आणि म्हणूनच आपल्याला कांदा लसूण जो आहे तर तो सुद्धा वर्ज्य करायचा आहे. यानंतर आहे ते म्हणजे घेवडा. घेवडा जे आहे तर ते तामसिक अन्न मानले जाते आणि आपण जर अक्षय तृतीयेच्या दिवशी किंवा काही ज्या शुभ तिथी असतात जसं की पौर्णिमा असेल, एकादशी असेल, या दिवशी जर आपण घेवडा खाल्ला तर आपले जे संतान आहे, आपले जी मुलं बाळ आहेत तर त्यांना त्याचा त्रास होतो, त्याचे जे काही दुष्परिणाम असते तर ते त्यांना भोगावे लागतात आणि म्हणूनच आपल्याला घेवडा खाणेसुद्धा या दिवशी टाळायचे आहे. यानंतर आहे ते म्हणजे या दिवशी आपण जर वांग्याचं सेवन केलं तर याचेसुद्धा वाईट परिणाम जे आहेत तर ते निर्माण होत असतात, त्यामुळे हे सुद्धा आपल्याला खाणे टाळायचे आहे. अक्षय तृतीयेला सर्वसाधारणपणे 99% लोकांच्या घरी पुरणपोळी जी आहे तर त्याचा स्वयंपाक बनवला जातो आणि यामध्ये आपण जी आमटी वगैरे करत असतो तर त्यामध्ये सुद्धा आपल्याला कांदा लसूण जो आहे तर तो बिलकुल वापरायचा नाही. परंतु काही कारणाने जर कोणी पुरणपोळीचा स्वयंपाक करणार नसेल तर त्यांनी हे जे पदार्थ आहेत जसं की घेवडा असेल, वांगी असेल, यानंतर आहे ते म्हणजे मुळा, मसूर किंवा तूर या ज्या गोष्टी आहेत तर त्या खाणेसुद्धा टाळायच्या आहे. या दिवशी आपल्याला मोहरीच्या तेलाचा वापर जो आहे तर तो स्वयंपाकामध्ये करायचा नाही, म्हणजे मोहरीच्या तेलाचा वापर केलेले जे अन्न आहे तर ते आपल्याला खायचं नाही. बघा, या दिवशी आपण कुत्र्याला जी पोळी खायला घालतो तर त्याला आवर्जून मोहरीचं तेल जे आहे तर ते लावले जाते, अवश्य ते लावावे, परंतु आपण स्वतः मात्र मोहरीचे तेल जे आहे तर त्याचं सेवन आपल्याला करायचं नाही, ही गोष्टसुद्धा लक्षात ठेवायची आहे. यानंतर आहे ते म्हणजे बार्ली. तामसिक पदार्थामध्येच बार्लीचा सुद्धा समावेश होतो आणि याच्या सेवनामुळे आपली जी उत्तेजनता आहे, क्रोध आहे, राग आहे तर तो वाढतो, त्यामुळे बार्लीचं सेवन करणेसुद्धा आपल्याला या दिवशी कटाक्षाने टाळायचे आहे. जर आपण या गोष्टी या दिवशी खाल्ल्या, अगदी नकळतपणे जरी या चुका झाल्या तरीसुद्धा माता लक्ष्मी जी आहे आणि विष्णू आहेत तर ते नाराज होतात. जेव्हा विष्णू नाराज होतात तर त्या ठिकाणी माता लक्ष्मीसुद्धा राहत नाही आणि जेव्हा माता लक्ष्मी आपल्यावरती नाराज होते, घरातून निघून जाते, तेव्हा आपल्या घरामध्ये दारिद्र्य, अवदसा, अलक्ष्मी जी आहे तर ती प्रवेश करते. आणि म्हणूनच हे जे पदार्थ सांगितलेले आहेत तर या पदार्थाचं सेवन करणं, हे पदार्थ खाणे हे आपल्याला कटाक्षाने टाळायचं आहे, चुकूनही हे पदार्थ खायचे नाहीत.
आता पाहूया की या शुभ मुहूर्तावरती म्हणजे अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. तर या शुभ मुहूर्तावरती असे कोणते लोक आहेत की ज्यांच्या घरचं आपल्याला पाणीसुद्धा प्यायचं नाही आणि या घरामध्ये आपल्याला अन्नसुद्धा खायचं नाही, अशा घरामध्ये तुम्हाला या दिवशी चुकूनही जायचं नाही. कारण अशा घरामध्ये नकारात्मकता जी आहे तर ती मोठ्या प्रमाणामध्ये असते आणि तुम्ही जर अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावरती अशा घरामध्ये गेला तर त्या नकारात्मकतेचा आपल्यावरती सुद्धा परिणाम होतो, त्याचे दोष जे आहेत तर ते आपल्याला सुद्धा लागत असतात. तर अशा कोणत्या व्यक्ती आहेत बघा, तर जे लोक इतरांना खूप त्रास देतात किंवा ज्यांनी इतरांची जमीन लुबाडलेली आहे, इतरांची संपत्ती लुबाडलेली आहे, तर अशा व्यक्तींच्या घरी आपल्याला चुकूनही जायचं नाही. यानंतर ज्या घरामध्ये रोगी व्यक्ती आहे, म्हणजे बऱ्याच दिवसापासून एखादी व्यक्ती एखाद्या घरामध्ये खूप आजारी आहे, तर अशा घरामध्ये काय होत असतं की वातावरण जे आहे तर ते खूप नकारात्मक बनलेले असते आणि म्हणूनच या घरामध्ये सुद्धा जाणे आपल्याला टाळायचे आहे. कारण या शुभ मुहूर्तावरती जर आपल्यावरती जर काही परिणाम झाले तर याचे जे परिणाम असणार आहेत तर ते अक्षय राहणार आहेत, म्हणून या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. तसेच ज्या व्यक्ती रागीट आहेत तर अशा घरीसुद्धा आपल्याला जायचं नाही, या घरचं सुद्धा आपल्याला अन्नपाणी खायचं नाही. ज्या माणसाला अतिराग येतो, जो माणूस सतत कटकट किरकिर करत असतो किंवा जो व्यक्ती पैसे कमवताना सुद्धा रागराग करत असतो, तर अशा घरातील अन्न जे आहे तर ते कधीही खाऊ नये आणि अक्षय तृतीयेला तर ते चुकूनही खाऊ नये. तसेच जे लोक हत्या करतात म्हणजे जे लोक जीवहत्या करत असतील तर अशा घरीसुद्धा जाऊ नये. जे लोक खोटारडे आहेत, विश्वासघातकी आहेत, तर अशा लोकांच्या घरीसुद्धा आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी जायचं नाही. कारण असं म्हटलं जातं की आपण जसे अन्न खातो तर तसे आपले विचार बनतात. त्यामुळे अशा व्यक्तींच्या घरी जर आपण या दिवशी अन्न खाल्ले तर त्याच पद्धतीचे आपले विचार बनणार आहेत, आपल्यामध्ये सुद्धा खोटेपणा, विश्वासघातकीपणा येणार आहे. त्यामुळे खोटारड्या आणि विश्वासघातकी लोकांच्या घरी सुद्धा जायचं नाही. तसेच चुगल्या चाहडे करणारे जे काही स्त्री पुरुष आहेत, म्हणजे बऱ्याचशा स्त्रिया किंवा बरेचसे पुरुष आहेत की एकमेकांना चाहड्या करतात, चुगल्या करतात, तर अशा व्यक्तींच्या घरी सुद्धा जाऊ नये. त्याप्रमाणेच दारू असेल, जुगार असेल, गांजा असेल, तर अशी व्यसनं ज्या घरामध्ये आहेत तर अशा घरामध्ये सुद्धा जाऊ नका. कारण या व्यसनांमुळे बरेचसे संसार जे आहेत तर ते उद्ध्वस्त झालेले असतात. त्यामुळे असे जे काही लोक आहेत, तसेच न्यायालयाने ज्याला अपराधी ठरवलेलं आहे तर या व्यक्तीच्या घरातील सुद्धा आपण कधीही अन्न खाऊ नये. तसेच ज्याने दुसऱ्याचा खून केलेला आहे किंवा दुसऱ्यांना खूप त्रास दिलेला आहे, चोरी केलेली आहे, तर असे जे गुन्हे केलेल्या व्यक्ती आहेत अशा घरामध्ये अक्षय तृतीयेच्या दिवशी चुकूनही जाऊ नये. तसेच कधीच या घरचे अन्न पाणीसुद्धा खाऊ नये.